नमस्कार,
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण अ, गाव पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी.
हां.
तर अ, भाऊनी याच्या कॉटनवरती जवळपास दोन वेळा आपलं सुमिटोमो कंपनीचं जे विद्युत आहे ते विद्युत वापरलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण त्याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
गणेश कोंडू सुर्वे, राहणार पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न तेरा चौऱ्याण्णव.
अ, तुम्ही विद्युत या कॉटनवरती किती दिवस किती वेळा मारलेला आहे?
दोन स्प्रे घेतलेले आहे पंधरा पंधरा दिवसाच्या आधी.
पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरावर दोन स्प्रे घेतलेले आहे, बरोबर आहे.
हां.
तर अ, विद्युतमुळं तुम्हाला काय फरक जाणवला कॉटनमध्ये तुमच्या?
विद्युतमुळे त्याने फांद्या जास्त केल्या आणि फुल पातळ लागली आणि हाईट जास्त झाली नाही, दाटण नाही, असं मस्त झाड असं डेरेदार बनलं.
फांद्या जास्त केल्या, झाड पूर्ण असं डेरेदार बनल्यासारखं वाटते, बरोबर आहे.
हां.
म्हणजे ते पूर्ण असं झाड जे अनावश्यक वाढ होती ती अनावश्यक वाढ थांबली आणि फांद्यामध्ये जास्त रूपांतर झालं.
हां. हां. हो.
पात्यामध्ये वगैरे काही वाढ वगैरे झाली का?
पात्यामध्ये सर्वच यात वाढ झालेली आहे. फांद्या आणि पात्याची पाने सध्या असं रुंद आणि घट्ट बनलेलं आहे.
पानाची साईज वगैरे रुंद आणि धट बनलेला आहे पान.
हां.
आपण अ, निश्चितच अ, बघून घेऊ शकता याच्यामध्ये यांचा जो कॉटनचा प्लॉट आहे याच्यावरती यांनी दोन वेळा विद्युत मारलेला आहे. पूर्ण बुळातून माल जरी पकलेला आहे तरी पण अजून वरही पाते चालूच आहे. वर पण पहा, कांड्यामधलं पण अंतर कमी झालेलं आहे. बोंडाची साईज पण चांगली आहे, बरोबर आहे.
हो.
एका झाडाला अंदाजे किती बोंड असतील याला, किती बोंड असतील?
पन्नास पंचावन्न साठपर्यंत सरासरी धरली तर चाळीस पंचेचाळीस पन्नास लहान.
आता हे एकच झाड आहे,
हां, ते याले आता साठक बोंड आहे.
पंचावन्न ते साठच्या दरम्यान याला बोंड असतील
हां.
आणि पूर्ण प्लॉट याचा एकसारखं दिसते असा. खाली पूर्ण बोंड फुटायला सुरुवात झालेली आहे, तरी पण अजून वर फुलं आणि पाते चालूच आहेत. तर विद्युतमुळे तुम्हाला चांगला फायदा झाला.
एक नंबर चांगला फायदा झाला.
आणि तुम्ही कशावर कशावर वापरलेला याच्या आधी?
याच्या आधी हरभरा.
हरभऱ्यावर वापरलेला आहे तुम्ही, बरोबर आहे.
हो. हो.
याच्यानंतर लोकांनी वापरायला पाहिजे विद्युत.
हो, वापरायला पाहिजे.
विद्युतमुळे नक्कीच फायदा होऊ शकते.
हो.
विद्युत म्हणजे जे आपलं जास्त फांद्या आणि जास्त फुले आहे तर ते बरोबर आहे, बरोबर आहे.
हो. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.